सकाळचे किरण, चहाचा सुगंध आणि छान नवीन दिवस. प्रत्येक सकाळ सांगते काहीतरी नवीन करून दाखवायचं आहे, पण हा दिवस रोज उजळत असतो. गेलेला दिवस विसरून जायचा आणि नवीन सूर्योदयाप्रमाणे नवीन सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला छानपैकी आजच्या दिवसाचीही नेहमीप्रमाणे सुरुवात करूया आणि तीही घरातल्या कामांपासून, कारण मी एक गृहिणी आहे आणि जे मी कामं करते घरामध्ये, जे माझं रुटीन असतं हे तुमच्यासोबत शेअर करत असते. मी कोणत्या पद्धतीने कोणत्या पद्धतीने कामं वगैरे करत असते हे शेअर करत असते. तर आजचा दिवस झालेला आहे, चहा वगैरे करून झाली, त्याची भांडी घासतानाच दिवसाची सुरुवात केलेली आहे. त्याच्यानंतर सोफा वगैरे नीट करून घेत आहे. घरातली कामांपासून सुरुवात केलेली आहे. सकाळपासून साफसफाई, कपडे वगैरे धुणं, बेडशीट वगैरे चेंज करणं, पिलो कवर सगळं नीट वगैरे ठेवणं. मुलांना सुट्टी आहे पण तरीसुद्धा घरातली कामं काही आपल्याला नेहमी करावीच लागतात. मुलं लहान असो किंवा मोठी, आपला हात लागल्याशिवाय घराला घरपण येत नसतं म्हणून. आणि ही कामं आवडती असतात, कारण घरातले हे काम केलं तर मन अगदी प्रसन्न असं राहतं आणि काम नाही केलं हे घरातलं तर असं काहीतरी चुकल्यासारखं वाटत असतं नेहमी. म्हणून ही कामं मी रोजच्या रोज करून घेत असते. सकाळीच झाली ना तरच मला पण चांगलं वाटतं, त्याच्यानंतरच मी स्वयंपाकाला वगैरे सुरुवात करत असते. हे सगळी कामं झाल्याशिवाय मला काही चैन पडत नसतं. तर आज तिकडचं सोफा वगैरे आवडून घेतला. त्याच्यानंतर इथे बेडरूममध्ये विंडो वगैरे जरा साफसफाई झाड करून घेतलं.
नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला 12 वाजत आहेत, म्हटलं चला स्वयंपाकाच्या टायमापासून तुमच्यासोबत शेअर करूया. आणि सगळीकडे सगळ्या घरांमध्ये ते स्वयंपाकाची तुम्हाला व्हिसल ऐकायला येत असेल, तर म्हटलं चला थोडंसं रिलॅक्स होता, आज बसूनच राहिली, कंटाळा येत होता आज मला अगदी. तर चला आता स्वयंपाक करूया. तर पूर्ण बघत राहा, छान इंटरेस्टिंग असणार आहे. म्हणजे दुपारचा टाईम मी कशी घालवते, आता काय स्वयंपाक करणार आहे, असं नॉर्मल रुटीनच तुमच्यासोबत जे आपलं प्रत्येकाचं असतं तसं शेअर करणार आहे, तर नक्की बघा. सकाळची चहाची नाश्त्याची भांडी राहिली होती, ती ठेवून घेत आहे मी, राहिली होती ठेवायची. लावायची. स्वयंपाक बनवून घेते. वगैरे सगळ्या धुवून ठेवलं होतं. भांडी वगैरे ठेवली होती ती आवरून घेतली. त्याच्यानंतर स्वयंपाक करायचा आहे म्हटलं तर चला तर आवरून घेऊया. गॅस वगैरे थोडंसं पुसून घेतला त्याच्या, कारण पीठ वगैरे मी चपातीचं भिजून घेतलं होतं, थोडंसं पीठ पडलं होतं तर ते आवरून घेतलेलं आहे. तर आता चपाती वगैरे बनवण्यासाठी घेतलेलं आहे. सगळ्यात आधी म्हटलं चला चपाती वगैरे करून घेऊया. म्हणजे तुम्हाला नेहमी सांगत असते मी, कारण जशी ड्युटी असते, शिफ्टची ड्युटी असते ए बी आणि सी, ज्या ड्युटीचं म्हणजे जे प्रमाण ड्युटी ज्या टायमाला असते त्याप्रमाणे स्वयंपाकाला सुरुवात करत असते. आधी चपाती करून घेतली, भाजी कारण सतीशन ते साफ करत होते, ती झाली नव्हती, पण तोपर्यंत म्हटलं चला झटपट होऊन जाईल. झाली असती तर एका साईडला भाजी वगैरे अशा पद्धतीने ज्या दिवशी उशीर होतो तर अशा पद्धतीने दोघी गॅसवर मी ठेवून देत असते. 3 गॅसची शेगडी आहे पण काहीही कामाची नाही. मधल्या याच्यात अगदी छोटं भांडं ठेवलं ना आपण, आजूबाजूला 2 मोठी आणि मिडलमध्ये छोटं तरच मावतं. 3 म्हणजे बनवायचे असतील वस्तू आपल्याला, घाई गडबड असेल तर. तर आज छान अशी गवारीची भाजी करून घेणार आहे दुपारच्या जेवणामध्ये. चपाती करून झालेली आहे मग छानपैकी गरमागरम. त्याच्यानंतर म्हटलं भाजी बनवून घेऊया. गवारसिंग निवडून घेतली होती, स्वच्छ धुवून टाकली, थोडंसं तेल टाकलं, थोडंसं मीठ टाकलं आणि गवारसिंग धुवून टाकून घेतलेली आहे. छान परतून घेतली, थोडा वेळ झाकून दिली होती, सॉफ्ट झालेली आहे. त्याच्यानंतर टोमॅटो टाकून घेतलेला आहे 2 कट करून, त्याच्या आदू लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणखी थोडंसं टोमॅटो थोडा सॉफ्ट होतो तो, म्हणून थोडंसं झाकून देणार आहे मी मिक्स करून.
असं परतून घ्यायचं आणि थोडंसं 2-3 मिनटं थोडं वाफवून घ्यायचं आहे. तर टोमॅटो अगदी छान मस्त असं सॉफ्ट होऊन जातो. त्याच्यानंतर आपण जे डेली रुटीनचे मसाले यूज करत असतो ना, तर ते टाकून घ्यायचे आहे. सिम्पल भाजी आहे पण इतकी टेस्टी होते ना, खूप छान मस्त. तर लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे 2 ते 3 चमचे, तुम्ही किती खाता त्यानुसार टाकायचे आहे. 1 चमचा गरम मसाला, त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद आणि 2 ते 3 चमचे इथे धणा पावडर टाकून घेतलेली आहे. त्याच्यानंतर थोडंसं इथे छोटी वाटी भरून शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. पावडर बनवून घेतली होती शेंगदाणे भाजून, ती टाकून घेतलेली आहे. मिक्स करून घेत आहे मी आता. आणि तुम्हाला ग्रेव्ही किती हवी आहे त्यानुसार करायचं आहे भाजी. आणि तुम्हाला सुकी हवी असेल तर सुकीही करू शकता. जे आधी सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं पाणी हाताने छाटायचं, बस तुमची सुकी भाजी तयार आहे थोडा वेळ परतल्यावर. आणि इथे माझी गवारची सिंगची भाजी तयार आहे, म्हणजे थोडीशी उकळत ठेवली आहे 2-3 मिनटं. त्याच्यानंतर डाव्या हाताचा पदार्थ हा तर झालाच पाहिजे. अगदी मस्त चमचमीत अशी मिरची तळून घेतलेली आहे. खूप छान आणि टेस्टी लागते जेवणासोबत. साधा मेनू असला आणि त्याच्यासोबत एखादी मिरची असली ना, तेला मिठाचे मिरच्या म्हणतात, त्या बनवून घेतलेली आहे आणि छान टेस्टी लागतात. दुसऱ्याने बनवा असं झटपट टायमाला तुम्ही बनवू शकता. आता चला मी खाऊन घेते तळल्यावर. पण तिखट आहे कशी आहे ते बघूनच तुम्ही खा. ही मिरची लांब लांब बारीक असते, तिखट नसते ती, पण छान लागते खाण्यासाठी. तर अशा पद्धतीने स्वयंपाक झाला, दुपारची जेवणं झाली, सगळं आवरून झालेलं होतं माझं. मग आज मी तुमच्यासोबत, मी नेहमी का मला ब्लॉगला लेट होतं, का सगळे कधी कधी एडिटिंग करायला लेट होतं, तर मी जेवण आपटल्यावर दुपारचं थोडंसं विश्रांती घेते अर्धा एक तासाची. त्याच्यानंतर माझं काम सुरू होत असतं. तर मी हे काम करत असते. माझ्या आवडीचं आहे फुलं वगैरे बनवणं, माळा बनवणं, हे मला खूप आवडतं. पण आमच्या बिल्डिंगमध्ये काम वगैरे येतं, तर एक म्हणजे आम्ही सगळ्या फ्रेंड आहेत, आमच्यासमोरच त्या आणतात ते भाभीन ते, तर ते त्यांच्याजवळून सगळेजण माळा बनवायला हे नेत असतात. अशी एक पूर्ण बॅग भेटते, त्याच्यामध्ये सगळं सामान आपल्याला मटेरियल भेटत असतं हे सगळं. तर ते मटेरियल वगैरे सगळं देता आणि आपण त्याच्यातून त्यांना तोरण माळ वगैरे बनवून द्यायची आहे. अशा आर्टिफिशियल माळा मी बनवत असते. हे सगळं साहित्य त्यांच्याकडून आपल्याला दोरे वगैरे, माळा, मोती सगळं भेटून जातं आणि हे फक्त बनवून द्यायचं मग आपण त्यांना, म्हणजे आणि दिवसाची मुदत नसते म्हणून ठीक आहे, कारण घरातली कामं आवरून आपण करत असतो. थोडा दुपारचा टाईम भेटतो, रिकाम्या टायमात आपण काय करतो, तर नक्कीच हे काम करावं.
या कामातून मला थोडेफार पैसे मिळतात आणि त्यातून घराच्या खर्चाला थोडासा हातभार लागत असतो आपला. कोणतंही काम करा, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही करू शकता. आणि हे असं फुलं वगैरे बनवणं, डेकोरेशनचं बनवणं मला आवडत असतं, म्हणून मी हे काम घेतलेलं आहे. कारण हे काम माझं आवडीचं आहे, त्याच्यामुळे मग मी दुपारच्या टायमात घर बसल्या ह्या वेळ सांभाळून मी हे काम करू शकते, म्हणून मी हे घेते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या हाताने काहीतरी सुंदर तयार केल्याचं समाधानही भेटतं आपल्याला. कधी कधी काही जण विचारतात, घरी बसून काय करते? आपल्या घरातलेच आपल्याला म्हणत असतात, तू दिवसभर घरात बसून काय करते? पण खरंच म्हणजे घरी बसून आपण खूप काही करू शकतो. जे काम येत असेल घरी बसल्या आजकाल खूप कामं भेटत असतात. छोटं मोठं का होईना, आपण आपली थोडासा हातभार लागतो आणि कोणी आपल्याला काहीही म्हणू शकत नाही. असं काम आपण करू शकतो घर बसल्या. तर फक्त मनात इच्छा आणि थोडंसं कष्ट करण्याची धैर्य असेल ना, तर आपण भरपूर काही असं करू शकतो. आणि जे आपल्याला म्हणतात ना की ती घरात बसून काय करते, तर त्यांनासुद्धा हे एक उत्तर आहे. मी रोज अनुभवते आणि घरातली कामं, स्वयंपाक हेच माझ्या आवडीचं आयुष्य आहे आणि खरं समाधान याच्यातच भेटत असतं आपल्याला. तर अशा पद्धतीने मी हे काम करत असते घर बसल्या, म्हणून मला कधी कधी एडिटिंग वगैरेला उशीर होतो. याच्यातून थोडेफार पैसेही मिळून जातात आपल्याला. जेव्हा काम येतं त्या पद्धतीने करायचं आणि संध्याकाळपर्यंत आपण नक्कीच दुपारचा टाईमच हा रिकामा टाईम असतो, तर त्या टायमात आपल्याला थोडा टाईम भेटला 3-4 तासाचा जरी, तर त्या बनवायच्या. ह्या म्हणजे जितका माल येतो किती बनतील त्याप्रमाणे बनवायच्या आहेत. 8-10 दिवसात दिले तरीही चालतं, म्हणून मी हे थोडं छोटं मोठं काम घर बसून करत असते. म्हणून सगळ्यांना गप्प करणारं काम आहे की घरी बसून तू काय करते, म्हणून घरात बसून आपण घर सांभाळून इतर लोकांच्या भांडणीत न पडता, कोणाशीही मतलब न ठेवता, आजूबाजू नाही ना नातेवाईक कोणी कोणाचं नसतं आजकाल. आजूबाजूशी तेवढ्यापुरता तेवढं बोललं तेवढं बस होतं, नातेवाईकांशीही तेवढ्यापुरता तेवढाच संबंध ठेवायचा असतो. आपण आपलं काम भलं आणि आपण भलं. घरी बसून हे छोटं मोठं असं दोन पैसे जरी आपण कमवले ना तर तितकंच आपल्याला समाधान आणि समोरच्याला बोलायलाही जागा नसते की तू घरात बसून काय करते. तर अशा पद्धतीने मी काम करून घेत असते. तर हे बघा, असं बनवून घेतलेले आहेत ह्या माळा आणि माझं हे रोजचं आहे, थोडे थोडे क्लिप तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत. आणि तुम्हाला कसं वाटलं नक्कीच मला अजून काहीतरी मोठं करण्याची उमेद आहे, पण तुमचा सगळ्यांचा खूप खूप सपोर्ट हवा आहे मला त्याच्यासाठी. तर प्लीज मला सपोर्ट करा, म्हणजे नक्कीच मी स्वतःचं काहीतरी सुरू करू शकेल. हीच माझी इच्छा आहे, पण तुमच्या सपोर्टशिवाय काहीच नाही होऊ शकत. म्हणून माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ प्लीज पूर्ण बघा शेवटपर्यंत, जेणेकरून माझं यूट्यूब चॅनल चाललं. माझी घरातली लाईफस्टाईल मी दाखवते, प्रत्येकजणच दाखवतो, प्रत्येकाचं चॅनल ग्रोथ झालेला आहे. तर प्लीज मलाही तसा सपोर्ट करा, म्हणजे माझ्या घरालाही मला थोडाफार आधार होणार आहे त्याचा. तर मी त्याच्यासाठीच चॅनल सुरू केलेलं आहे आणि छान आपली म्हणजे तसं म्हणून नव्हतं चालू केलं, ज्याला म्हणजे बघायचं असेल एक आठवण राहते ही आपलीसुद्धा यूट्यूब चॅनलवर आपण दिसतो आणि तुम्ही इतके जण मला बघतात आहे, हे सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. तर आपण छान अशा मैत्रिणी झाल्या आहेत. तुमच्या छान छान कमेंट वाचून मलाही खूप असं छान वाटतं, भारावून गेल्यासारखं होतं अगदी, का आपल्यालासुद्धा कोणीतरी कमेंट करतं आहे. तर म्हणून प्लीज जास्तीत जास्त कमेंट करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि जास्त वॉच टाईम पूर्ण व्हायला मदत होईल. तर तेवढंच बाकी राहिलेलं आहे, नाही तर चॅनल आपलं छान चाललेलं आहे. आपली सगळी यूट्यूब फॅमिली अगदी जितकी आत्तापर्यंत आहे ना ती खूप छान आहे, मस्त आहे. तर आपण अशा पद्धतीने जोडलं गेलेलो आहोत. तुम्ही कुठून कुठून बघतात ते सुद्धा मला सांगा नक्की कमेंटमध्ये, आणि तुम्ही काय करतात तेही मला सांगा. आणि तुम्हाला माझं हे रुटीन आवडलं का आणि माझं घरात बसून हे काम केलेलं आवडलं असेल तर नक्कीच माझ्या चॅनल.